नमस्कार, Mashal न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते विलास सुमडा यांच्या साह्याने रणकोळ, दाभोण, येना या तीनही गावातील अपंग, निराधार, विधवा आणि वृद्ध असलेल्या कुटुंबांना मदतीचा हात देण्यात आलेला आहे. जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात आले असून यामध्ये तांदूळ, गव्हाचे पीठ, डाळ, मीठ, साखर, साबण यांसारख्या जीवनावश्यक वस्तूंचा समावेश आहे. हे कार्य करत असताना विलास सुमडा म्हणाले की आदिवासी समाज हा मुख्य प्रवाहात येण्याची गरज असून शासनाचे कमालीचे दुर्लक्ष या समाजाकडे होत असल्याचंही ते यावेळी म्हणाले. परंतु आमच्या माध्यमातून आम्ही हे कार्य असेच चालू ठेवणार असून मदतीचा ओघ हा नेहमीच सुरू राहील. निरंतर हे काम आमचं अशाच पद्धतीने चालू राहणार असल्याचंही सुमडा म्हणाले. गोवणे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच असलेले सुमडा हे समाजकार्यामध्ये निरंतर सहभाग घेत असतात आणि अशाच पद्धतीने आमचं हे कार्य जे आहे ते चालू राहील असंही यावेळी सुमडा म्हणाले. आणि यासोबतच सुमडा यांना मदत करण्यासाठी त्यांचे सहकारी नवशा काटेला, हर्षला सुमडा, विलास करमोडा, नितीन धडपा, रामू भावर, जानू पिलेना, अनिल पिलेना, अविनाश सुतार, नवशा शेलका तसेच जयाताई जुबळा आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Mashal न्यूज नेटवर्क हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत रहा.